मनोजगर्वमोचनं विशाललोललोचनं विधूतगोपशोचनं नमामि पद्मलोचनम्। करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णदुर्लभम्। मदनाच्या मनातील गर्वाचा नाश करणारा म्हणजे मदनाचे गर्वहरण करणाऱ्या, मोठे मोठे सुंदर आणि चंचल नेत्र असलेल्या, व्रजगोपांचे दुःख हरण करणाऱ्या, कमलासारखे सुंदर नेत्र असलेल्या श्रीकृष्णाला मी नमस्कार करते. ज्याने आपल्या करकमलावर गोवर्धन पर्वत धारण केला, ज्याचे हास्य आणि कटाक्षही अत्यंत सुंदर आहेत, ज्याने इंद्रदेवाचे गर्वहरण केले आहे अशा त्या दुर्लभ श्रीकृष्णाला मी नमस्कार करते.